दादा, खरोखर 190 बीपी होऊन गेला, खरोखर 190 बीपी होऊन गेला. तुम्ही खरोखर 190 बीपी होऊन गेला.
सरकार झोपलंय.
नाही झोपता का?
थोडं थोडं रेस्ट करू द्या.
आणि बायकोच्या बीपी 190 होऊन गेला. बुटाने मारायला पाहिजे. त्या बाईला काय होतंय हे कोणी समजून घेत नाही. अरे 190 बीपी होऊन गेला ना, त्यांचे काय आहे? त्या आमदाराला बुटाने आणायला पाहिजे. सत्ता पाहिजे, सत्ता. अरे मरा ना, 3 महिन्यानंतर कुत्र खाणार नाही कोणी. हे बघा, राजा वाटताने बायांवर अत्याचार करता. हे अत्याचाराचे हे पत्र त्या सीएमने लिहिलंय. ते बघा, ते पत्र त्या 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 आमदाराने दिलंय आणि त्याच्यावर सीएमने वन साइड. हा गैरा शिकलेला आहे तो अंगठ्या छाप. हे बघा, बीपीचे मीटर बी पाहून घ्या भाऊ.
रस्ता नका चालू.
सगळ्यांशी फोन लावले. त्यानंतर तो विषय तात्पुरता त्यांनी थांबवला. ते कालच मला शेखरभाऊचा फोन आला, नंतर लगेच त्यांना आपण फोन लावला की तुम्ही आपण तिथे करू नका. भाऊंनी त्यांना आता दोन वेळा फोन लावला. भाऊंनी फोन लावून सुद्धा ते सांगितलं की बाबा, आदरणीय चंद्रशेखर दादा यांच्या पत्नी, आमच्या जिल्हा परिषदेच्या सदस्या माधुरीताई अत्तरदे या एका भुसावळ तालुक्यातील विषयाच्या संदर्भामध्ये या ठिकाणी आंदोलनाला बसलेल्या आहेत. पण आता त्या विषयामध्ये माननीय गिरीश भाऊंचा आणि आमचाही संपर्क झाला, माननीय गिरीश भाऊंचा आणि चंद्रशेखर दादाचाही संपर्क झाला. भाऊंनी सांगितलं की आपण या ठिकाणी याच्यावर मुंबईला येऊन आता योग्य पद्धतीने काय तोडगा करता येईल कायमस्वरूपी, त्या पद्धतीने माननीय नामदार गिरीश भाऊंनी शेखरदादांशी स्वतः दोन वेळा कॉलवर त्यांचं बोलणं झालेलं आहे. आणि हाच विषय पुन्हा एकदा आज आज भाऊंशी बोलून याच्यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी आम्ही सगळेसे प्रयत्नशील आहोत.
म्हणजे शिंदे गटाचे जे आहे मंत्री, ते शिंदे गटाचे आमदार जे आहे ते मुक्ताईनगरचे, यांचा विषय जो आहे भुसावळचा आहे. तरी पण यदि सत्तातल्या मित्रांना असा परिणाम होतोय, मग यावर काही विशेष तोडगा?
नाही, आता काय आहे?
मुख्यमंत्र्याच्या जवळ असल्यामुळे हा सगळा न्याय त्यांच्याकडे आहे.
हा तो आता काय आहे, मुख्यमंत्र्यांच्या जवळचे, मुख्यमंत्र्यांच्या लांबचा हा त्यांच्या लेवलचा विषय आहे. आम्ही एक भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून आमच्या एका कार्यकर्त्याला उपोषणाला बसलेले आहे आणि आमच्या कार्यकर्त्याच्या ज्या अडचणी आहे त्या आमच्या नेत्यांपर्यंत पोहोचवण्याचं आमचं काम आहे आणि त्या माध्यमातून आम्ही ते पोहोचवलेलं आहे. आणि मान्य गिरीश भाऊंनी सुद्धा शेखरदादांना दोन वेळा कॉल करून आता मुंबईला बसून याच्यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्याकरता आम्ही सगळेजण आता त्या दिशेने पावलं टाकत आहोत.
शिंदे गटाच्या आमदाराचं असं वागणं तुम्हाला योग्य वाटतं का? कारण महायुतीतले महायुतीतले तुम्ही मित्रपक्ष आहात, शिंदे गटाच्या आमदारांनी अशा तुमच्या एका पदाधिकाऱ्याला त्रास देणं योग्य आहे?
नाही, आता त्रास देणे हा भाग स्वतंत्र आहे. त्यांनी कसं वागलं पाहिजे हा त्यांचा भाग आहे आणि आम्ही कशा पद्धतीने ट्रीट केलं पाहिजे हा आमचा एक भाग आहे. एक कार्यकर्ता, एक पदाधिकारी म्हणून, एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून आम्ही मात्र ताईंसोबत आहोत आणि आमच्या नेत्यांपर्यंत हा विषय पोहोचवण्याकरता आम्ही सगळेजण प्रयत्नशील आहोत. आमचे नेते कंटिन्यू संपर्क करून, खरं म्हणजे आज विधान परिषदेचं मतदान आहे तरी त्यातून वेळ काढून गिरीश भाऊ कंटिन्यू संपर्क करतायत आणि या सर्व प्रकरणाचा फॉलोअप घेत आहेत.
पण ते तिघही मंत्र्यांकडे जाऊन आले होते, तिघ मंत्र्यांशी भेटल्यानंतर त्यांना हा उपोषणाचा पाऊल उचलावा लागला.
एकही काल आंदोलन.
नाही, ठीक आहे ना. आता काय माहिती का, आता या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण सगळ्या आपल्या माध्यमातून सांगतो की याच्यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्याकरताच आम्ही पुढच्या दिशेने पावलं टाकतो आहोत आणि चंद्रशेखर भाऊंना न्याय भेटेल, माधुरी त्यांना न्याय भेटेल या दृष्टिकोनातून स्वतः मान्य गिरीश भाऊंनी आता व्यक्तिशः लक्ष घातलेलं आहे.
काल.
पण मात्र बघायला गेलं तर त्यांना विरोधक जे आहे उन्मेष पाटील हे भेटायला सातत्याने येतात, ते मात्र भाजपाचे कोणी पदाधिकारी.
विरोधकाचं काम आहे राजकारण करणं आणि राजकारण करण्यासाठी ते राजकारण करण्यासाठी येऊ शकतात. आम्ही इथे जे आलेलो आहोत आमच्या पदाधिकाऱ्याला, आमच्या पार्टीच्या एका माणसाला भेटण्याकरता, व्यक्ती आणि व्यक्तित्वाची भूमिका निभावण्याकरता आलेलो आहोत. ते जर त्यांची जर एवढी सुंदर भावना असते, त्या योगायोगाने तो उपोषणाला बसले म्हणून इथं सगळे गर्दी करतायत. इथं जर शेखर भाऊ असते तर ते कोणी चाळीसगाव धरणगावून इतक्या ताकदीने आले नसते. राजकारण करणे हा भाग स्वतंत्र आहे आणि एखाद्याच्या व्यक्तीच्या दुःखाच्या भावना समजून घेणे हा भाग मला वाटतो स्वतंत्र आहे.
आज मात्र ताईंची तब्येत खालावलेली आहे. उपोषणाचा दुसरा वेळ, दुसरा दिवस आहे.
हो,
त्यांची तब्येत आज खालावलेली आहे.
त्या दृष्टीनेच आम्ही सगळेजण पावलं टाकतो आहोत की का हा विषय कसा थांबवता येईल. आता भाऊंनी स्वतः सांगितलं, विजू भाऊंशी आमची चर्चा झाली, चंद्रशेखर दादांशी चर्चा झाली की आपण मुंबईला भाऊंनी बोलवलेलं आहे. फक्त आता ते मुंबईला कसं निघायचं या दृष्टीने आम्ही आता प्रयत्न करतो. ठीक आहे.
उपोषण चालू राहील का बंद आहे?
हा, नाही, आपण आता त्याच्यावर चर्चा करतो ना.
महिलावरती अत्याचार होतोय काही
नाही नाही, अत्याचार हा विषय नाही, एकदम या परिस्थितीत आपण बोलू नका. खऱ्या अर्थाने हा अन्याय होतोय. अत्याचार हा भाग स्वतंत्र आहे आणि अन्याय हा शब्द स्वतंत्र आहे. हा जो अन्याय होतोय त्या अन्यायाला वाचा फोडण्याकरताच आम्ही आमच्या नेत्यांकडे विषय मांडलाय आणि आमच्या नेत्यांनी सुद्धा आम्हाला 100% प्रतिसाद दिलेला आहे.
म्हणजे शिंदे आणि भाजपमध्ये फूट पडल्याचं जळगावमध्ये दिसतं.
नाही, असं अजिबात नाही, असं अजिबात नाही, असं अजिबात नाही.
आणि
व्यक्ती आणि व्यक्तीचे मतांतर असतात, याचा अर्थ महायुतीला धक्का बसला असा काहीच विषय नाही. हा विषय आपल्याला आता माननीय गिरीश भाऊंच्या माध्यमातून गुलाबराव पाटलांशी सुद्धा या संदर्भामध्ये चर्चा होईल आणि हा विषय मार्गी लागेल.
तुम्ही काही तक्रार करणार पक्षाला या संदर्भात?
येणाऱ्या
आमदार
नाही, तक्रार नाही, आम्ही आमच्या कार्यकर्त्यावर झालेला अन्याय तो आम्ही पोहोचवतोय.
कोणाकडं?
याला मान्य गिरीश भाऊ असतील, मान्य प्रदेशाध्यक्ष असतील, त्यांच्याकडे आम्ही विषय सुपूर्द केलेलाच आहे. ठीक आहे.
निवडणुकीत फूट पडू शकते काही?
नाही नाही, निवडणूक आणि हा विषय फार लांब आहे.